पूर आहे, काही गावांमध्ये पाणी शिरल्याचं पण माहिती आहे. सध्या काय परिस्थिती आहे?
अ, मांजराच्या किनारी आणि वासेरा नदीच्या किनारी अ, गावं मोठ्या प्रमाणावर बाधित झालेली आहेत. आथर्डी, पाथर्डी, खोंदला, सात्रा, भाटसांगवी, आढळा या गावांमध्ये पाणी शिरलेलं आहे. ज्या लोकांच्या घरांना पाणी लागलेलं आहे त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. अ, आता खोंदल्यामध्ये एका ठिकाणी एक व्यक्ती पाणी पुराच्या पाण्यात अडकलेले आहेत. त्यांना त्यातून बाहेर काढण्यासाठी एन डी आर एफची टीम दोनच मिनिटात इथे पोहोचत आहे.
अं, कळंबमध्ये सुद्धा पाणी शिरले अशी माहिती होती. रात्री शहराला सुद्धा पाणी लागलं.
हो, कळंबमधील भोईगल्ली येथेही पाणी अ, थोड्याफार प्रमाणात शिरलं होतं. आता मांजरा धरणातून पंचावन्न हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग चालू आहे. त्यामुळे रात्रीपेक्षा पाण्याची पातळी आता कमी झालेली आहे. परंतु जर परत अ, वाशी किंवा अ, पाटोदा परिसरात पावसाचं प्रमाण वाढलं तर परत पाण्याची पातळी वाढू शकते.
प्रेस करा, थोडा प्रेस करा सर.
पाणी कमी.
पाणी ऐका ना मेजर, आता इथून पुढं कमरा इतकं पाणी.
हे सगळं आता एवढंच पाणी. हा, ठीक आहे, ठीक आहे, चालतंय, काय अडचण नाही.
चालू तर करायचं साहेब आधी.
मारा.
ते तळ ही ना
काका इकडून जायचं नाही म्हणतो.
नाही नाही, काय होत नाही. नळीला अडचण एखाद्या पाण्यातून
पनाटी कापी मोठा ऊस कापणार.
अगोदर वर जाईल आणि पुढे खाली जाईल.
आता जमतंय असं असं ह्या मधल्या
लय जमतंय.
चला आता पाण्याच्या बाहेर आता.
चला चल.
रातभर माणूस आमचा जागा, तुम्ही काय कुशाल घरी झोपला?
हम्म? करत करत आता सुरक्षित ठिकाणी आणलेलं आहे. आपल्या बरोबर कधी अडकले होते तुम्ही?
हा, रात्री आठ वाजता आठला अडकलेलो होतो.
कधी अडकले होते? हा, कसं काय?
धार काढायला गेलो होतो गायची, ती येडाच टाकला पाण्याने, त्याच्यामुळे तिथंच अडकून
हा, बर. कुठं बसले होते, कसे होते?
कोठेवर कोठेवर हा, रात्रभर तिथंच होतो रातभर.
हा, आणि रात्रभर होते का तिथं मग? हा, गुरं जनावरांचं काय झालं?
तसे ते एक मेल आहे, दोन तीन वाचलेत गाई.
हा, प्रशासनानं मोठे शर्तीचे प्रयत्न करून ह्यांना खरं तर आणलेलं आहे. तर मला तुम्ही सांगा, काय परिस्थिती होती तुम्ही तिथे गेल्यावर?
जवळपास हजार फुटापर्यंत दूर असा कोठा होता. ते रात्रभर कोठ्यावरती थांबले होते. पाच जनावरांपैकी एक छोटंसं वासरू मयत झालेलं आहे, बाकीचे जनावर व्यवस्थित आहेत. पाण्याची स्थिती अजूनही पाणी मोठ्या प्रमाणावर आहे. त्यांनी अतिशय धीर धरून स्वतः कोठ्यावरती बसून रात्रभर वाट पाहत राहिले आणि आता
तुम्ही संपर्क कसा केला?
कुणी
तुम्ही तुम्ही लोकांशी संपर्क, तुम्ही अडकलेले कसं कळालं?
ते आमचं पुतणे आलतं ना, पुतणे आलं होतं, गोवा आलता, त्याच्यामुळे त्यांनी मग मी आरवडी दिली.
हा,
म्हणलं मी हाय, म्हणलं काही खाली येऊ नका म्हणलं तुम्ही, म्हणलं मी बसतो रे जागेवर, म्हणलं सारं काही नाही येऊ नका, सकाळी निवांत या म्हणलं.
पाठीमागचे आलते बघा त्यांना.
या सगळ्या घटनेवरून आपल्याला
हा मॅडम, नदीत पण यावं लागेल ना.